पन्हाळा तालुक्यातील आसुर्ली इथं किरकोळ कारणातून सख्या भावाचा लाकडी दांडक्यानं आणि दगडाचा घाव घालून खून, संशयित अटकेत. दुचाकीचा टायर फुटून झालेल्या अपघातात कसबा बावड्यातील युवा उद्योजक ठार. कसबा बावडा शिये टोल नाक्याजवळील दुर्घटना. गौरवाड इथं कृष्णा नदीपात्रात बेकायदेशीर वाळू उपसा सुरूच. उपसा केलेली 4 ब्रास वाळू महसूल विभागाकडून करण्यात आली जप्त. एक तास पथदिवे बंद ठेवून शहरात राबवण्यात आला अर्थ अवर उपक्रम. ऊर्जा बचतीचा दिला संदेश. वसुंधरा संवर्धनासाठी विविध संस्था आणि संघटनांचं मिळालं पाठबळ. आणि कोल्हापूर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडील थकीत पाणीपट्टी वसुली मोहिमेअंतर्गत 4.5 कोटी रुपयांची करण्यात आली वसुली.